उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुपुत्र जयदादा पवार यांचा अभिष्टचिंतन सोहळा पुण्यात मोठ्या उत्साहात पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर अध्यक्ष दीपकभाऊ मानकर यांच्या माध्यमातून प्रथमच जयदादा यांचा वाढदिवस पुण्यात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी दीपकभाऊ मानकर यांनी शाही पगडी, अमृत कलश देऊन जयदादांचं अभिष्टचिंतन केलं आणि वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा शहराध्यक्ष धीरजजी घाटे, बाबाशेठ मिसाळ, महायुतीतील पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वडिलांच्या पाऊल वाटेवरती चालण्याचा प्रयत्न जयदादांनी करावा. जी सामाजिक बांधिलकी दादांनी आपल्या आयुष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये जपलेली आहे, जसं चंद्रपतींनी रेवतीच्या भ्रष्टाची जपणूक करण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं, तेच काम आदरणीय अजितदादा या महाराष्ट्रामध्ये करतात असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. समाजाची सुखदुःख जाणून घेणारा एकच नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, ते म्हणजे अजितदादा. हे आपण सगळ्यांनी सकाळी पाच वाजल्यापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत समाजाचं दुःख दूर करण्याचं काम अजितदादा करत असतात. घराची जबाबदारी आहे, परंतु महाराष्ट्र हेच त्यांचं कुटुंब आहे. आणि मी जयदादांना या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो, दादांना रक्ताची नाती जरी दूर झाली तरी लाखो कार्यकर्ते महाराष्ट्राचे दादांच्या बरोबर वेगळ्या नात्याने जोडलेले आहेत, ते सगळेजण तुमच्या बरोबर आहेत. आणि जे दादांच्या मनात जे स्वप्न आहे बारामतीचं, ते आम्ही कार्यकर्ते पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही, हा शब्द देखील तुम्हाला आशा देतो. मी परमेश्वराच्या चरणी ही प्रार्थना करतो की आमच्या जयदादांना उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, आरोग्यदायी, आनंददायी, राजकीय दृष्ट्या प्रगतीचं आणि या महाराष्ट्राला एक वेगळं नेतृत्व तुमच्या रूपानं युवकांना मिळावं ही भगवंताचरणी प्रार्थना करतो. तुम्ही सगळा महाराष्ट्र सोडून आज पुणे शहराला वेळ दिला याबद्दल मी मनापासून आपलं कौतुक करतो. आणि असंच प्रेम आपण सगळ्या पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील पिंपरी चिंचवडच्या कार्यकर्त्यांना ठेवावं. तुमचा संपर्क वारंवार या मंडळीशी ठेवला तर निश्चितपणे तुम्हाला परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये झालेलं दिसणार. आणि आपल्या सगळ्यांचं एक स्वप्न आहे की दादा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, हे स्वप्न देखील आपलं पूर्ण होणार आहे. पण त्याच्याकरता आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना कष्ट करण्याची जबाबदारी आहे. दादांना नुसतंच आपण घोषणा देऊन मोठं नाही करायचं, प्रत्यक्षात सर्व समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन आपली राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय आहे, दादांनी काय काम केलेले, हे काम पोहोचवण्याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. आम्हाला तर खूप आनंद झाला की मी तर आज पहिल्यांदाच भेटलोय जय दादांना, परंतु तुमच्या विषय असणारी जी आत्मीयता, तुमच्या विषयी असणारे जे प्रेम आहे ते असंच परमेश्वराने अखंडितपणे टिकून ठेवावं हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याला मनापासून पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पुणे शहर राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी या ठिकाणी सकाळपासून थांबले, सगळ्यांनी मनापासून तुमच्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले, पिंपरी चिंचवडचे आले, त्या सगळ्यांच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि दादांचं स्वराज्य निर्मितीचं स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही या आशा तुमच्या चरणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे चिरंजीव Jay pawar यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने नव्या पिढीतील एक उगवतं नेतृत्व त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आणि आज त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित स्नेह मेळाव्याला भेट देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो आणि आत्ता प्रत्यक्ष भेटून मनापासून शुभेच्छा दिल्यात त्यांना. हे महायुतीने राज्य पातळीवरतीच सुरुवातीच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या बैठका घेऊन आपल्याला माहिती की पुण्यात सुद्धा महायुतीची एक बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची संपन्न झाली आणि आता महायुती म्हणजे फेविकॉल का मजबूत जोडे, त्यामुळं त्याची काळजी करण्याचं कारण नाही, आम्ही एकत्रच आहोत आणि एकत्र मोठ्या ताकदीने येणाऱ्या निवडणुकीसाठी आम्ही सामोरं जाणार आहोत. पुण्याचा खासदार हा महायुतीचा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल अशी आमची तयारी तीनही घटक पक्षांची आणि इतर मित्र पक्षांची चालू आहे.
आज या ठिकाणी जयदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे कार्यकर्ते म्हणाले की बाबा इथं दादांचा वाढदिवस आहे, आम्ही समोरच आमच्या भाजप कार्यालयामध्ये आमचा कार्यक्रम होता.
पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे सुपुत्र
मग तिथून कार्यकर्त्यांनी आग्रह केला की बाबा असा असा वाढदिवस आहे, तर म्हणलं चला आपले सहकारी पक्ष सहकारी पक्ष अजितदादा पवार यांचे पुत्र आहेत, तर आपण जाऊन त्यांना शुभेच्छा देऊन पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ म्हणून मी इथं आलो. जयदादाला शुभेच्छा दिल्या आणि इथं बरेचसे जुन नवीन जुनी मंडळी भेटली तर आनंद वाटला.
अ, नमस्कार, माझं नाव श्रीधर कांबळे आहे. तर आज आम्ही इथे दादांच्या जय दादा यांच्या वाढदिवसानिमित्त इथे यांना शुभेच्छा द्यायला आलो आहोत. आज ही जे खेळाडू इथे थांबले आहेत तर हे सगळे के मार्शल आर्टमध्ये अ, साऊथ एशियन चॅम्पियनशिपमध्ये ज्या नेपाळला नुकत्याच झाल्या होत्या, अ, दिनांक चार ते सहा फेब्रुवारीमध्ये ह्या स्पर्धा झाल्या होत्या नेपाळला.
ज्यांची भेट झाली आहे त्यांनी कृपया दुसऱ्या भेटीसाठी लक्ष देऊ नये.
तर ह्या स्पर्धेमध्ये तर आम्हाला दीपक भाऊ मानकरांकडनं ह्या स्पर्धेमध्ये मुलांना अ, भरपूरशी अ, आर्थिक व्यवस्था म्हणा, भरपूर काय अडीअडचणीमध्ये त्यांनी आम्हाला भरपूरशी मदत केली आणि आज या दा जयदादा अ, पवार यांच्या वाढदिवसांना यांनी आम्हाला आज इथे बोलवलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.